नमस्कार, मी आहे आता देवगडमध्ये. देवगड नगरपंचायतीमध्ये जीबीची मीटिंग सुरू आहे. आतमध्ये मुख्याधिकाऱ्यांचं एक केबिन आहे. आतमध्ये एक केबिनमध्ये कोणीच नाही आहे. लाईटी मात्र सुरू आहेत. लाईटच नव्हे तर आपण पाहू शकतो AC सुद्धा सुरू आहे. म्हणजे शासनाचे पैसे नाही आहेत, लोकांचे पैसे आहेत. लोकांच्या पैशात आपण बिल भरतो. मीटिंगवरती सुरू असताना सुद्धा AC नेमकी का सुरू आहे हा करता प्रश्न आहे. मुख्याधिकाऱ्यांना एकूणच जनतेच्या पैशाचं काही पडलं आहे की नाही पडलं आहे हा प्रश्न आहे. आपण पाहतोय देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या परिसरात आहे मी. मीटिंग सुरू आहे आणि मीटिंग सुरू असताना मात्र लाईटी, पंखे. आता नगराध्यक्ष साक्षी प्रभू यांचं केबिन आहे. आपण पाहतोय यांच्या पण केबिनमधली AC सुरू आहे. मुद्दामून झूम करून दाखवतो. नगराध्यक्षांच्या केबिनमधली AC सुरू आहे, लाईटी सुरू आहेत, पंखा सुरू आहे. देवगड जामसंडे शहरातील लोकांच्या पैशाचा असा जर अपव्यय होणार असेल तर याचा विचार नगराध्यक्ष, मुख्याधिकारी यांनी करणं गरजेचं आहे, एवढं निश्चित आहे. मिताली सावंत उपनगराध्यक्ष आहेत, त्यांच्या याच्यातली AC सुरू आहे, पंखा बंद आहे, लाईट सुरू आहे. म्हणजे काय AC स्वस्तात आहे म्हणून लाईटीचा वापर होतो आहे की काय हा प्रश्न आहे. असो, याच्यातनं काय सुधारणा होत असेल तर नगरपंचायतीनं सुधारणा करावी अशी अपेक्षा मात्र शहरातील नागरिकांकडनं व्यक्त केली जाते. साईनाथ गावकर, kokanshahi, Devgad.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.